दत्त जयंती उत्सव वडकीचे जुनं पारंपरिक हिंद केसरी मैदान सतरा डिसेंबर रोजी हे मैदान रामदरा फाटी वडकी या ठिकाणी पार पडणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये, दोन चषक. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख एकतीस हजार, दोन चषक. तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार, दोन चषक. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक्क्याण्णव हजार रोख रक्कम व दोन चषक. पंचम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार व दोन चषक. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकावन्न हजार, दोन चषक. सातव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एक्केचाळीस हजार व दोन चषक व आठव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे एकतीस हजार व दोन चषक. क्वार्टर फायनलसाठी खास बक्षीस व चषक सुद्धा जाहीर करण्यात आला असून प्रवेश फी ही पंधराशे रुपये असणार आहे. यामध्ये महत्त्वाची टीप देण्यात आली आहे, फक्त ऑनलाईन प्रवेश फी स्वीकारली जाणार आहे. फक्त ऑनलाईनच नोंदणी स्वीकारली जाणार असून मैदानाच्या आदल्या दिवशी लॉट काढले जाणार आहेत. मैदान संपूर्णपणे आयोजित केलं जात आहे. श्रीनाथ.